छत्रपती संभाजीनगर औरंगाबादचं आरक्षण कालच सोडत झालेली आहे आणि आम्ही याच्या अगोदर पण आमची महानगरपालिकेची तयारी चालू केलेली होती. आता आमचे पूर्ण 115चे जे उमेदवार आहेत, इच्छुक उमेदवार, त्यांची आजपासून तर 20 तारखेपर्यंत आम्ही इच्छुक अर्ज आणि त्यांची मुलाखत घेणार आहोत आणि त्यानंतर आम्ही या तयारीला लागलेलो आहोत. आणि कालच वंचितची युती नांदेडला झालेली आहे आणि आमचा पण विचार आहे की इथे वंचितची युती करून या भाजपनी जे या शहराचा वाटोळा केलेला आहे त्याला एक नवीन समीकरण या शहराला आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत. आमचे वरिष्ठ जे आहे ते निर्णय घेतील की आम्ही पुढची रणनीती कशी करायची आणि काय ठरवायचं आहे. आणि
सध्या जर पाहिलं तर म्हणजे तुम्ही काँग्रेस म्हणजे काँग्रेससोबत वंचित असली पाहिजे याचं नेमकं कारण काय वाटतंय? तुमचे काय गणित आहे स्थानिक पातळीवरचे, काय वाटतंय तुम्हाला?
कारण काय आहे, या शहरामध्ये भाजप, शिवसेना आणि MIMने या शहराचं वाटवले केलेलं आहे. कारण जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या तिन्ही पक्षांनी केलेलं आहे. अति वंचित आणि काँग्रेस जर एकत्र आली तर पुन्हा एकदा एक गंगा जमुना तहजीब या शहराची जी आहे, एक या शहराचं नाव आहे, या सगळ्या समाजाचे लोक या शहरामध्ये एकत्र राहतात. पण या मागच्या काळात 10-14 वर्षापासून हे समीकरण बिघडलेलं आहे. म्हणून आमची आता प्रयत्न राहणार आहे की या शहरामध्ये आणि या महानगरपालिकामध्ये एक अशी सरकार आणि असं हे ॲडमिनिस्ट्रेशनचं जे काम चालू आहे हे बरोबर नाही, प्रशासन दादागिरी करत आहे आणि म्हणून आम्ही आता हे चांगली सरकार आणि चांगलं ॲडमिनिस्ट्रेशन या शहराला देणार आहोत.
वंचितसोबत तुमचं स्थानिक पातळीवर बोलणं झालंय का? त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत काय नेमकी परिस्थिती?
नाही, आमची बोलणी चालू आहे, आमची बोलणी चालू आहे आणि जे निर्णय घेतील आमचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धनदादा सपकाळ, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आहे, ते घेतील. त्यांच्याशी पण आमचं बोलणं झालेलं आहे.
ओके, कधीपर्यंत निर्णय येऊ शकतो?
एका 4-8 दिवसामध्ये हे निर्णय होण्याची अपेक्षा आहे.
तुमचं नाव आणि पद?
शेख युसूफ, अध्यक्ष, शहर जिल्हा काँग्रेस कमिटी.